लोक काहीतरी येडावाकडं म्हणतीनच, कुठल्या तरी बाईला दे ना धाडून.
अव
मग
काय पानसट बोलतो?
कुणा तरी बाईला दे धाडून. सदाबाईला धाड. सदाबाई, अगं ए सदाबाई,
मी इथंच आहे.
असं आहे व्हय.
अव काय याडबीड लागलं का काय? या सध्याला धारत काय आता?
कशामुळं मग?
अव ही बाईची काम.
अगं मग आपला सदा पण बाईच आहे ना, नवऱ्या मुलाची आत्या आहे ती सदा आत्या का ग?
वहिनी तू काही काळजी करू नको, मीच जाते ताट घेऊन.
हा
पण मला त्यातलं काही कळत नाही.
हा आ
तुम्हीच ताट करून द्या.
मी देते ताट करून, पण नेहमी गोंधळ नको घालू, नाही तर जाशन वस्तारा घेऊन आणि येशन नवऱ्या मुलीलाच भादरून.
नाही नाही, चांगलं घेऊन जाईन तो बर का. असं कर, चार पाच सवाशिनी घेऊन जा. हा, मुहूर्ताचं ताट घेऊन जा. व्यवस्थित त्या वाड्यावर नवऱ्या मुलीकडेच बघायचं बरं सरळ.
तुम्ही दोघं काय बी काळजी करू नका.
हा,
नवऱ्या मुलाकडची बाजू अशी भक्कम सांभाळते की नाही बघा आता.
अरे हा, नाही मी काय म्हणतो, नीट वाजवशील नाही तर मग हा तिकडे हा ते तिकडे आपण आपल्या इकडे लक्ष दे, तिकडे काय बघतो ते, हा बरोबर वाजवशील.
अरे इकडे नाही तिकडे नाही, चल तिकडे जा. पटापट आवरा रे. अरे माळ नीट लाव ना पटापट, खांबाला गुंडाळती स्वतःला नाही.
हा ते हा काय
प्रधानजी, मला असं वाटतं की महाराजांचं शेवटचं कार्य असावं.
काय म्हणता?
महाराज
हा हा, शेवटचं कार्य.
काय बोलतो? मायचं हेकणं गावाला दुखणं. चल माफी माग.
हा हा हम्म.
महाराज ते धरून सोड. तुम्ही ताई साहेबांच्या लग्नाचं काही विचार नव्हतं करत बघा.
हम्म.
ते सगळं आम्ही प्लॅनिंग केलंय बघा, आत्या साहेबांनी आणि मी. तुमच्या तब्येतीला काय नाही झालं हो, तुम्ही एकदम ओके ओके ओके.
हा.